पुणे नाशिक महामार्गावर शुक्रवार दिनांक 17 रोजी सकाळी 9:45च्या सुमारास एक विचित्र अपघात झाला. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या नादुरुस्त एसटी बस क्रमांक MH 14 BT 3576 व अवैध प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो क्रमांक MH 12 HF 4393ला आयशर मालवाहतूक गाडी क्रमांक HR 47 F 5594ने पाठीमागून ठोकर दिली. विचित्र झालेल्या अपघातात मॅक्झिमो चालकासह 9 जणांना आपला जीव गमवावा लागला. यात 4 महिला आणि एका चिमुरड्याचा समावेश आहे. 9 जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या व आयशरसह पळून गेलेल्या चालक राहुल कुमार जगमल सिंह चौधरी, वय 30 वर्ष, याला लोकल क्राईम ब्रँचने चाकण म्हाळुंगे MIDCतून अटक केली. तर नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांचे मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलिसांनी एसटी चालकाला अपघातानंतर अवघ्या काही तासाभरातच अटक केली. आज दोन्ही चालकांची वैद्यकीय तपासणी करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आयशर चालक राहुल कुमार जगमल सिंह चौधरी याला 3 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली. तर एसटी चालक भाऊसाहेब भास्कर जायभाव, वय 40 वर्ष, या 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. एसटी चालक भाऊसाहेब भास्कर जायभाव यास न्यायालयीन कोठडी सुनावल्याने त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आल्याचे समजते. आरोपीच्या बाजूने ॲडव्होकेट केतन कावळे यांनी बाजू मांडली. पाहूया याबाबत ते काय म्हणतात ते. कावळे साहेब, काल पुणे नाशिक महामार्गावर जो अपघात झाला त्या अपघातातले एसटीचा ड्रायव्हर मला वाटतं जायभावी आणि हरियाणाचा चौधरी हे दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर ताब्यात घेण्यात आलेले आहेत. यांचे वकील तुम्हीच आहात. सरकारने त्यांची कस्टडी मागितली, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सर, विषय असा आहे, काल अत्यंत दुःखद अशी घटना आपल्या भागामध्ये घडलेली आहे. जवळपास माझ्या माहितीमध्ये 9 जणं त्यामध्ये त्या पुणे नाशिक हायवेवर जो अपघात झाला आहे, 9 जणं त्यामध्ये मयत झालेले आहेत, 8 जणं जखमी आहे आणि अजून एक जण त्यामध्ये गंभीर स्थितीमध्ये आहे, जी आम्हाला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर यामध्ये अपघात झाल्यानंतर धामणगाव पोलिसांनी त्याच्यामध्ये 21/25 ह्या गुन्हा रजिस्टर नंबरनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 105, 281, 285, 125 अ, 125 ब, 3, 5 सह मोटार वाहन कलम 184 व 134 ब अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्हा दाखल झाल्यानंतर असं त्याच्यामध्ये जो ट्रकचा ड्रायव्हर होता, जो हरियाणाचा रहिवासी आहे, त्याला पोलिसांनी अटक केली आहे काल संध्याकाळीच. सोबतच एसटीचे जे ड्रायव्हर आहेत जायभाय नावाचे, जे महाबळेश्वर डेपोमध्ये जॉब करतात, महाबळेश्वर डेपोमध्ये ते कामाला आहेत, तर त्यांनाही त्यांनी अटक केलेली आहे.
आणि तपास चालू आहे सर. आज त्यांना सकाळी, आज दुपारी 3:30च्या आसपास मेहरबान JMFC court Bajad साहेबांपुढे त्यांना पोलिसांनी हजर केलं होतं. त्यामध्ये जो ट्रकचा ड्रायव्हर आहे याला 3 दिवसांची पोलीस कस्टडी न्यायालयाने सुनावलेली आहे. 3 दिवस पोलिसांकडे तपासासाठी त्यांनी दिलेले आहेत. आणि ST ड्रायव्हरचा रोल हा काही जास्त मोठा नव्हता. त्यांनी गाडी फक्त साईडला लावली आहे. तो सहज आरोपी म्हणून याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याला आज न्यायालयीन कोठडी दिलेली आहे आणि त्याचा जामिनाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे.
न्यायालयीन कोठडी म्हणजे त्याला येरवडा जावं लागणार आहे.
येरवडामध्ये जावं लागेल.
पण बुवा त्याचा म्हणजे असं मग पोलीस म्हणतात, काही पोलीस म्हणतात का बुवा त्याचा दोष नाही, काही पोलीस म्हणतात दोष आहे, काही अधिकारी म्हणतात.
आता विषय असा आहे, दोष कोणाचा आहे हे तपासण्यासाठी पोलिसांनी 3 दिवस टाईम दिलेला आहे. जो आरोपी अटक झालेला आहे, जो माझा पक्षकार आहे हरियाणाचा चौधरी नावाचा, तोही तपासामध्ये मदत करतोय. जी काय माहिती पोलिसांना हवी, जो काही तपास होण्याचा पोलीस 3 दिवसामध्ये पुढे आणतील. सत्य काय आहे, चुकी कोणाची आहे, अपघात नक्की कशामुळे झाला, प्रत्यक्षदर्शींची साक्ष घेतली जातील, लोकांनी जे त्या घटनास्थळामध्ये जी लोकं उपस्थित होती त्यांची साक्ष घेतली जातील, CCTV footage तपासले जातील आणि ड्रायव्हरकडून जी काय माहिती हवी आहे, गाडी मालकाकडून जी काय माहिती हवी आहे ती आम्ही पोलिसांना द्यायला रेडी आहोत.
सरकारी वकिलांनी काय मागणी केली नेमकी?
सर, त्यांनी फक्त हेच मागणी केली होती युक्तिवादामध्ये की त्यांना गाडीचे डॉक्युमेंट मिळवायचे आहेत, त्यांचे गाडीसोबत अजून कोण कोण होतं किंवा चुकी नक्की कशी झाली, अपघात कसा झाला, हे सगळ्या माहिती पोलिसांना गोळा करण्याच्यात यासाठी त्यांनी कस्टडी मागितली होती आणि मेहरबान न्यायालयाने 3 दिवसाची कस्टडी त्यांना दिलेली आहे.